असं कधी होत नाही का की अरे चित्रपटासाठी तुम्ही लिहिलंय आणि त्या चित्रपटामधला जो नायक आहे किंवा नायिका आहे तो मला काल क्लिनिकमध्ये भेटला होता, म्हणजे असं पात्र तुमच्या लिखाणात येतं का?
असं असं लिखाणात काय, चित्रपटासाठी मी काही इंडिपेंडंट लिखाण केलेलं नाही, कारण मला तेवढा वेळ काढत नाही.
बरोबर. पण समजा आता कदाचित साठी तुम्ही सल्ला
नाही, पण आता कसं आहे, कदाचित आहे, देवराई आहे, ह्या सगळ्याचा ना मी एक क्रिएटिव्ह कन्सल्टंट राहिलोय. म्हणजे त्या पटकथेमध्ये मी होतो, त्या पटकथेमध्ये माझ्या कॉन्ट्रीब्युशन्स आहेत, त्या त्या चित्रपटांची जी दृक भाषा आहे त्याच्यामध्ये माझ्या कॉन्ट्रीब्युशन्स आहेत, पण मी पटकथा लेखक काही झालेलो नाही. याचा अर्थ मला व्हायचं नाही असंही नाहीये, पण ना त्यासाठी लागणारं जो एक अवकाश आहे तो मला मिळू शकत नाही आणि हे मला माझी मर्यादा मला माहिती आहे. पण मला चित्रपटाची भाषा समजते, म्हणून मला सुमित्रा, आमची सुमित्रा भावे नेहमी असं म्हणते की अरे तू तुला मला का वाचून दाखवायला आवडतं, कारण तुला आमची भाषा समजते. तर मला चित्रपटाची भाषा समजते, म्हणून ना जेव्हा चंदू किंवा प्रशांत किंवा अश्विनी हे घेऊन आले की अरे आम्हाला हा पिक्चर करायचा आहे कदाचित, तर त्याच्यामध्ये ना त्यांना काय हवंय हे मला कळतं, त्यामुळे मी ते त्यांना देऊ शकतो. तसंच सुमित्राच्या बाबतीत आहे. त्यामुळे चित्रपटाची पटकथेची म्हणा किंवा ह्या सगळ्याची मला फक्त जाण आहे. मी कधी इंडिपेंडेंटली पटकथा लेखन केलेलं नाही, कधी करायला मिळालं तर करेन, पण माहित नाही मला आत्ता ते. पण चित्रपट मला आवडतात, चित्रपटाची भाषा मला कळते आणि चित्रपटा रसास्वाद कसा घ्यायचा हे मला समजतं. अशोक राणे म्हणून माझा मित्र आहे की जो फिल्मच्या बरोबर काम करतो, तो आणि मी मिळून मुलांसाठी फिल्म ॲप्रिसिएशनचे खूप वर्ष आमच्या I P एचच्या कामाचा एक भाग म्हणून चित्रपट रसास्वादाचे वर्ग घेत होतो आम्ही, आणि त्याचा आम्हाला खूप फायदा झाला, मुलांनाही झालाच, पण तोही एक भाग चित्रपटाच्या बाबतीमधला आहे. आणि चित्रपट खूप म्हणजे बऱ्यापैकी चित्रपट बघितले आहेत, अगदी कमर्शियल पासून ते अतिशय आर्ट म्हणावं इथपर्यंत, तर त्या सगळ्याचा फायदा होत असावा बहुतेक.
आणि मग या लेखन प्रवासामध्ये स्वच्छंद व्हावं असं तुम्हाला कधी वाटलं डॉक्टर्स लोकांना?
हा, तर ते एक मला वाटतं खूप लोकांना माहिती नाही. आमचा एक स्वच्छंद नावाचा गट आहे, आम्ही सगळे डॉक्टर आहोत आणि आम्ही Marathi भावकवितांचा कार्यक्रम करतो. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की मराठीतल्या भावकवितांना आमच्याच गटामधली मंडळी चाली लावतात. त्याच्यामध्ये डॉक्टर मनोज भाटवडेकर आहेत, ज्यांचं नाव काही जणांनी ऐकलं असेल, तेही मनोविकार तज्ज्ञ आहेत. डॉक्टर योगेंद्र जावडेकर, सविता जावडेकर म्हणून आहे. डॉक्टर अनिता पटेल, म्हणजे ही जी अवंती होती ना तिची आई, या लिटल चॅम्प मधली, तर ही आमच्या ग्रुपमध्ये आहे. तर आमच्या ग्रुपला आता पंचवीस वर्ष झाली आणि पंचवीस वर्ष आम्ही Marathi भावकवितांचे कार्यक्रम हे कुठेही पैसा न घेता वर्षाला एक दोन जास्तीत जास्त तीन कार्यक्रम आम्ही करतो आणि आम्हाला जिथे बोलवतील तिकडे करतो <laughs> आणि आमच्या खर्चानं जाऊन करतो.
सगळ्यांनी नोंद घ्या.
<laughs> फक्त आम्ही सगळे दहा जण प्रॅक्टिसिंग डॉक्टर्स आहोत वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्यामुळं आमच्यासाठी हा ना एक स्ट्रेस मॅनेजमेंटचा कार्यक्रम असतो. त्यामुळे आमच्या तालमी होतात, म्हणजे काय त्या सहकुटुंब तालमी असतात. तिकडे सगळे बायका, नवरे, मुलं सगळे खेळत असतात, मग गाणी चालू असतात, असं असतं. आणि त्या निमित्तानं ना साहित्याशी खूप जोडले जातो आम्ही, विशेषतः कवितेशी खूप जोडले जातो. आणि त्यामध्ये मी गात नाही किंवा मी कविताही करत नाही, मी त्या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करतो, मी निवेदन करतो. आणि त्यामुळं ह्या सगळ्या गाण्यांना जोडणं हे काम माझ्याकडे असतं. ह्या सगळ्यांच्या चाली कशा तयार होतात, आमचा मनोज भाटवडेकर हा यशवंत देवांचा शिष्य आहे, तर तो गाण्याला चाली कशा लावतो हे सगळं मी शिकत असतो, त्याच्याकडून बघत असतो. आमचा योगेंद्र जावडेकर आहे, तो कशा चाली लावतो. आमचे आमचा अभय उपासनी, भूपेंद्र बढे हे आमचे ताल वाद्यवाली मंडळी आहेत. तर हा सगळा आमचा ग्रुप, आणि आम्ही अतिशय खणखणीत कार्यक्रम करतो. आम्ही इथे कार्यक्रम केलाय, ह्या स्टेजवरती आम्ही कार्यक्रम केलाय, तर आम्ही खणखणीत कार्यक्रम करतो व्यवस्थित. आम्ही तुम्ही डॉक्टर आहात ह्याचं कुठलंही कन्सेशन न घेता आम्ही कार्यक्रम करतो. हा, आणि हा सर्व सुरांना न्याय देऊन आम्ही खणखणीत करतो कार्यक्रम.
सर्व सुरांना न्याय देऊ.
आणि तो आमच्या मजेसाठी असतो, खूप मजेसाठी असतो. आणि त्याचं निवेदन लिहिणं हा सुद्धा माझ्यासाठी खूप मजेचा भाग असतो. म्हणजे मगाशी अनिलने सांगितलं तसं मी प्रत्येक कार्यक्रम कुठलाही असला तरी परत सगळा लिहितो. त्याच्यामध्ये मी कुठल्या कविता वापरणार आहे, कुठल्या कविता गद्यामध्ये वापरणार आहे. त्यामुळे Marathi कवितेबरोबरचं माझं नातं खूप छान राहिलेलं आहे. म्हणजे आमचा वर्षागीतांचा एक कार्यक्रम असतो, म्हणजे आमची बँक एक जवळजवळ दीडशे गाण्यांची आहे आता, आणि त्या बँकमधनं आम्ही मग कार्यक्रम तयार करत असतो. मग समजा बोरकर आहेत तर बोरकरांचा पाऊस, हा बोरकरांचं गोवा हे कसं आहे, हा म्हणून मग ते गडद निळे गडद निळे जलद भरून आले, तर मग तो येतो, मग महानोर, मग ग्रेस, ह्या सगळ्यांच्या कविता, आरती प्रभू, हम्म तर हे सगळं मिळतं आणि मग आपल्याला कळतं आपली भाषा किती श्रीमंत आहे, आपलं साहित्य किती श्रीमंत आहे. आणि आमच्या स्वच्छंदाच्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना ना हा कवितेचा टच मिळाला आणि ते आमच्या सगळ्यांच्या स्ट्रेस मॅनेजमेंटचं खूप मस्त असं हे आहे. त्या निमित्तानं मी वेगवेगळ्या कविता वाचतो. मंगेश विठ्ठल राजाध्यक्ष म्हणजे विजयाबाईंचे यजमान, ज्येष्ठ समीक्षक, त्यांना जेव्हा नव्वद वर्ष पूर्ण झाली त्यांच्या वाढदिवसाला आम्ही कार्यक्रम केला आणि खाजगी कार्यक्रम होता तो. मराठीतले सगळे दिग्गज समोर बसले होते आणि त्यांच्यासमोर Marathi भावकवितेवरती मी कार्य आम्ही कार्यक्रम केला. खूप छान झाला. माझं निवेदन होतं. कार्यक्रम झाल्यावरती आपले प्राध्यापक अनंत भावे तर ते मला येऊन भेटले आणि ते मला म्हणाले, बाबा अख्ख्या महाराष्ट्रात गाण्याच्या कार्यक्रमांच्या मध्ये मुक्तिबोधांच्या कविता म्हणणारा तू एकटाच.
कारण मुक्तिबोध हे असे कवी आहेत ज्यांच्या कविता सहसा ह्या कार्यक्रमांचं सूत्रसंचालन करणारे तिथपर्यंत पोहोचतच नाहीत. पण ते पोचणं हा माझा मोठेपणा नाहीये, पण त्या निमित्तानं मुक्तिबोध वाचणं, की त्या निमित्तानं मुक्तिबोधांसारखा कवी वाचणं, मर्ढेकरांसारखा कवी वाचणं, ह्याच्यामुळे साहित्याचा जो एक टच आपल्याला मिळतो ते त्या आमच्या स्वच्छंदचं खूप, आणि ते आमचं स्वांत सुखाय असतं. हा, म्हणजे लोक लोक ऐकत असतात पण मजा आमची चालू असते. आणि तो एक खूप मोठा गाभा आहे. म्हणजे ना रॉकॉन निघाला ना आता, तर रॉकॉन बघितल्यावरती ना मी आमच्या सगळ्या ग्रुपला एस एम एस केला की see rock Rock On and feel what we have not lost in life. त्यामुळे तो रॉकॉन बघितल्यावरती ना त्यांना सगळ्यांना परत एकत्र यायला लागलं. माहितीये, आम्ही पंचवीस वर्ष एकत्र होतो रॉकॉन सारखे.
क्या बात.